आणि आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस.
हे काय सर?
तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की एखाद्या समजा शेतामध्ये लाईट नसते, कधी फ्यूज जातो, मग डीपी जळतंय, मग शेतामध्ये फवारण्यासाठी पाणी कुठून घ्यायचं? तर म्हणून खास करून हे जवळपास दोन हजार दहा पासून केलेलं आहे. काय होतं, पाऊस पडल्याच्या नंतर पाऊस पडल्याच्या नंतर सगळं पाणी त्या हौदात जातंय आणि ते पाणी आपल्याला फवारणीला वापरता येतं. बगर लाईटचं, बगर विजेचं हे जुगाड आहे आपलं शेतकऱ्याचं. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. मी आहे माझ्या आखाड्यावर. तर तुम्हाला एक सांगतो, आज आहे दोन ऑगस्ट. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का आणखीन राज्यामध्ये आठ ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर नऊ दहाच्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे, म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे. काय झालं, सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेतात शेतकऱ्याचे कामं रखडलेत, म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी ती एक आनंदाची बातमी आहे. ज्यांना पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी आठ तारखे.